नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सात मार्च, वार गुरुवार आणि आज आलेली आहेत भागवत एकादशी. एकादशी तिथी ही दोन दिवस होती, काल बुधवार आणि आज गुरुवार, तर या दोनही दिवशी एकादशीची तिथीही होती. परंतु उदय तिथीनुसार आपल्याला आज या एकादशीचं व्रत जे आहे तर ते करायचं होतं, पण उपाय जे आहे तर ते आपण काल आणि आज या दोन्ही दिवशी करू शकणार होतो. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जर आपण जाळली तर आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट कर्म, भोग, अडचणी, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही वाईट शक्ती असेल, यामुळे आपल्या घरामध्ये आजारपण वाढलेलं असेल, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, त्याचबरोबर घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नसेल, घरात सतत अडचणी येत असेल, तर तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून आज एकादशीला नक्की करा. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्ही महिन्यातील जेवढ्या एकादशी असतात, जसे की वर्षातून बारा एकादशी असतात आणि महिन्यातून दोन एकादशी असतात, तर प्रत्येक एकादशीला तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. जेव्हा विशेष तिथी असते आणि त्या तिथीवरती आपण काही उपाय करतो ना, त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. तर आपल्याला हा उपाय जो आहे ना, हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, त्याच वेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर त्यावेळी तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं नाही तर रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत एक मातीचं भांडं, म्हणजे मातीची जी पंती असते ना ती सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. यानंतर ना यामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा ज्या असतात ना, तांदूळ, ते तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतर यावरती तुम्हाला सात कापराच्या वड्या ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. यामध्ये भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून तुम्ही भीमसेनी कापूर हा घेऊ शकतात.
आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या हातामध्ये दोन अखंड लवंगा, त्याचबरोबर चिमूटभर पिवळी मोहरी आणि थोडंसं खडे मीठ जे असतं ना ते तुम्हाला घ्यायचं आहे. पिवळी मोहरी नसेल तुम्ही काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत ना, ह्या वस्तू आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून सात सात वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे. स्वतःवरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवायचे आहेत. खास करून घरात एखादी व्यक्ती आजारी असेल, घरात मुलं असेल तर त्यांच्यावरून आवर्जून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे. आणि यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत ना, ह्या सुद्धा तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर ते तूप जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला त्यावरून एक चमचाभर त्यावर तुम्हाला टाकायचं आहे. आणि यानंतर हा कापूर जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तर हा कापूर तुम्हाला कुठे प्रज्वलित करायचा आहे, तर हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर काही वेळ तिथेच ठेवायचं आहे. नंतर हे भांडं तुम्हाला उचलायचं आहे आणि हे भांडं उचलल्यानंतर आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा असतो त्या कोपऱ्यापासून संपूर्ण घरामध्ये प्रत्येक रूममध्ये आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत संपूर्ण घरभर तुम्हाला हे भांडं फिरवायचं आहे. यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला जायचं आहे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती. मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे आणि आपला जो उंबरठा असतो त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हे मातीचं भांडं ठेवून द्यायचं आहे. हा उपाय करत असताना आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा त्याचबरोबर घराच्या संपूर्ण खिडक्या या उघड्या ठेवायच्या आहेत आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपण आपल्या घरात केला तर आपल्या घरातील अलक्ष्मी ही घराच्या बाहेर निघून जाईल, घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल आणि अखंड स्वरूपात कायम आपल्या घरामध्ये टिकून राहील. घरातले अनेक दोष जे आहेत तर ते सुद्धा नष्ट होतील. पहा, आपल्या घरामध्ये आपल्यासोबत अजून एक व्यक्ती असते, ती म्हणजे वास्तुदेवता. आपल्या घरामध्ये वाईट शक्ती, नकारात्मकता, दोष हे कसे निर्माण होतात? जेव्हा आपण आपल्या घरामध्ये भांडण करत असतो, वाईट शब्द बोलत असतो, तेव्हा वास्तुदेवता ही तथास्तु म्हणत असते. त्यावेळी आपले सगळे वाईट गोष्टी, वाईट विचार हे तथास्तु होत असतात. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही वाढत जाते. यामुळे आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त मंत्र, जप, तप, चांगलं बोलणं तुम्हाला करता आलं तर आवर्जून करा, जेणेकरून आपल्या घरामध्ये कुठलेही दोष हे निर्माण होणार नाही. चांगल्या गोष्टी केल्याने वास्तुदेवता तथास्तु म्हणत असतात आणि त्यासुद्धा तथास्तु होत असतात. यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक वातावरण जे आहे ना ते राहतं आणि यामुळे आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचीही प्रगती होत असते. तर असा हा एक उपाय तुम्हाला आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्ही लक्ष्मी येण्याची वेळी करू शकतात, तेव्हा वेळ भेटला नाही तर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.